Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
उत्तर सोलापूर तालुक्यातील शिवणी गाव व शिवार पाण्यात, उभ्या पिकांसह सारं आयुष्यच झालं उद्ध्वस्त. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकारकडे टाहो, प्रशासन झाले बहिरे, रोजच्या जगण्यासाठी संघर्ष सुरूच. सोलापूर जिल्ह्यात 22 सप्टेंबरपासून सुरू झालेल्या पावसाने सलग 10 दिवस रेकॉर्ड ब्रेक हजेरी लावून सगळंच पाण्याखाली घातलं. घरादारासह जनावरांचे गोठे, वाड्या वस्त्या पाण्यात गेल्या. लाईटचे पोल पडले, रस्ते उखडले गेले. हातातोंडाशी आलेला घास, काढणीस आलेले उडीद, सोयाबीन यांसारखी पिके सडून गेली. फळबागा, ऊस, कांदा यांसारखी नगदी पिके देखील वाया गेली. दुभती जनावरे साथीच्या रोगाने हैराण झाली. चोहीकडे पाणीच पाणी. यातून दळणवळण देखील बंद झाले. जनजीवन विस्कळीत झाल्याने शेतकरी हैराण झाले. अशी स्थिती सोलापूर जिल्ह्यातील 50% भागात होती. विशेष करून धरण व नदीकाठच्या गावांना अक्षरशः जेरीस आणले. तसेच उत्तर सोलापूर तालुक्यातील शिवणी हे गाव अतिवृष्टीच्या भक्ष्यस्थानी सापडले. या गावात शेती, दुभती जनावरे यावर 95% लोक अवलंबून आहेत. या गावात पाणी शिरले आणि सगळे जीवनचक्रच थांबले. अनेक पिके सडून गेली. गावातून 2500 ते 3000 लिटर दूध उत्पादन होते, परंतु अतिवृष्टीमुळे दळणवळण बंद झाले. त्यामुळे दूध अक्षरशः पाण्यात ओतावे लागले. सगळा संसार उद्ध्वस्त होत असल्याचे पाहताना अनेकांचा बांध फुटला. डबडबलेले व पाणावलेले डोळे त्या पुराच्या पाण्यात बुडाले. दसरा दिवाळीसारख्या सणाला शिमगा करण्याची वेळ पूरग्रस्तांवर आली आहे. लोक सरकार आणि प्रशासनावर सडकून टीका करत आहेत, परंतु अंध मूक बधीर व्यवस्था हतबल झाल्याने लोकही सुलतानी संकट झेलत आहेत. परंतु अंध मूक बधीर व्यवस्था हतबल झाल्याने लोकही सुलतानी संकट झेलत आशेचा किरण शोधत जगत आहेत. ॲडव्होकेट आदिनाथ चटके या शेतकऱ्याने गावची व्यथा माध्यमांसमोर मांडली. सध्या पावसाने विश्रांती घेतली असली तरी झिरपलेले पाणी पाझरून दलदल व चिखल कायम आहे. त्यामुळे रोजचा संघर्ष सुरूच आहे.
नमस्कार, मी आदिनाथ चटके पाटील, शिवणी तालुका, उत्तर सोलापूर जिल्हा सोलापूर इथून बोलत आहे. आपण बघू शकता काय या ऊसाची अवस्था आहे. या ऊसावर 8 दिवस पाणी होतं, सलग 8 दिवस 7 ते 8 फूट पाणी होतं या ऊसावर. याला वाडं देखील राहील ना, वाडं मोडून गेलेला आहे. लागणीचा ऊस आहे. ऊसाची साईज तर बघू शकता आपण, किती मोठा ऊस आहे. काय करायचं, काय दयनीय अवस्था झाली आहे शेतकऱ्याची. कसं सावराचं शेतकऱ्याने याच्यामधून. लांबपर्यंत पूर्ण बघेल तिथेपर्यंत हे पुराचं पाणी गेलेलं आहे. आपण बघू शकता या ऊसाची अवस्था काय झाली आहे.
सरकारला एकच विनंती आहे, तातडीनं कर्जमाफीचा निर्णय घ्यावा व शेतकऱ्याला या संकटातून मुक्त करावं. कारण आता दीपावली जवळ आली आहे, आम्ही तर दीपावली साजरी करणारच नाही, कारण सर्व वाहून गेलं आहे. घर पूर्ण पाण्यात, अन्नधान्य पूर्ण वाहून सडून गेलेलं आहे, काही राहिलं नाही. सर्व घरातील सर्व वस्तू भिजून सडून वास उठला आहे त्याचा. घरात पण काय राहिलं नाही आणि शेतात पण काय राहिलं नाही.